नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे उडदाच्या डाळीचे पापड बनवत आहे. ते कसे बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी 2.5 किलो उडदाची डाळ घेतलेली आहे आणि अर्धा किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. डाळ मी एक दिवस उन्हामध्ये वाळवून स्वच्छ निवडून आणि कापडाने पुसून घेतलेली आहे. त्यावरती केमिकलची पावडर असते, त्यामुळे व्यवस्थित अशी स्वच्छ पुसून घेतलेली आहे. त्यानंतर गिरणीतनं हे बघा दळून आणलेली आहे. तर बघा, हे पीठ जवळजवळ मी थोडंसं काढून घेतलेलं आहे एका वाटीमध्ये आणि जवळजवळ 2.5 ते 2.75 किलो डाळीचं हे पीठ असेल. तर यामध्ये मी 2 पापड मसाल्याच्या पुड्या घालून घेतलेल्या आहेत बघा. आणि हा मसाला थोडा जाडसर असतो, तर मी हा मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तसंही घालू शकता. आणि हे दोन्ही पुड्या मी यामध्ये घातल्या आणि त्यानंतर थोडंसं वरतून मीठ घालून घेतलं आहे चवीनुसार. थोडंसं मीठ कमी पडेल असं वाटलं म्हणून मी थोडंसं मीठ घालून घेतलं आहे. आणि पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता. बघा, एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हातानेच मिक्स करायचं म्हणजे मसाला सर्व पिठामध्ये मिक्स होईल. आणि मी हे पापड म्हणजे पापडाचं पीठ कुटावं लागतं, तर मी हे न कुटता हे पापड बनवलेले आहेत आणि ते कसे बनवते हे व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत बघा. खूप सोप्या पद्धतीने कमी वेळामध्ये म्हणजे कुटण्याचा वेळ वाचतो आपला. तर या पद्धतीने मी हे पापड असे केलेले आहेत. तर बघा, इथे हे आता मसाला आपला पूर्ण मिक्स करून झाला आहे. त्यानंतर याचे मी असे 2 पिठाचे भाग करून घेतले, म्हणजे मी एक भाग आता पीठ भिजवणार आहे आणि एक नंतर भिजवणार आहे दुसऱ्या दिवशी. तर बघा, इथे मी आता एका भांड्यामध्ये अर्ध पीठ काढून घेते, म्हणजे जवळजवळ हे 1.25 किलोचं किंवा 1.5 किलोचं पीठ मी भिजवणार आहे आता. बघा, एका भांड्यामध्ये मी पीठ पूर्ण असं काढून घेतलंय आणि अर्ध पीठ मी नंतर भिजवणार आहे. तर बघा, आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर आपल्याला थोडंसं सैलसर पीठ भिजवायचं आहे इथे, म्हणजे आपल्याला पीठ इथे कुटायचं नाही आहे, त्यामुळे थोडंसं सैलसर भिजवायचं आहे. बघा, इथे आता मी पीठ भिजवून घेते व्यवस्थित, थोडं थोडं पाणी घालून त्यामध्ये. बघा, या पद्धतीने पीठ खूप चिवट असतं, उडदाची डाळ चिवट असते, त्यामुळे वेळ लागतो थोडासा. बघा, इथे पीठ भिजवून झाले. त्यानंतर एका प्लास्टिकच्या पिशवीला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे मधून असा, आणि हे भिजवलेलं पीठ या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून आपल्याला 2 ते 3 तासांसाठी ठेवायचं आहे असंच झाकून.
म्हणजे व्यवस्थित ते भिजतं. तर बघा, एका भांड्यामध्ये मी असंच पीठ भिजवून प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून एका भांड्यामध्ये ठेवून वरतून झाकण ठेवणार आहे आणि 2 ते 3 तासासाठी हे पीठ आपण मुरवून घेणार आहे व्यवस्थित. तर बघा, इथे 2-3 तासानंतर हे पीठ व्यवस्थित मुरलेलं आहे आपलं. त्यातला एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला. आता हे पीठ कुटायची आवश्यकता नाही आहे, व्यवस्थित भिजलं आहे. थोडं सैलसर भिजवल्यामुळे व्यवस्थित छान भिजलं आहे, कुटायची आवश्यकता नाही. छान होतात पापड, नक्की ट्राय करा. तर बघा, इथे एक गोळा काढून घेतला आहे मी आणि व्यवस्थित आपल्याला असं हाताने मळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर असं मळून त्याला एक वळून घ्यायचं आहे, असं त्याचा एक पोळ बनवायचा आहे, एकसारखं वळून घ्यायचं आहे आपल्याला हे. बघा, या पद्धतीने पापड नक्की करून बघा, खूप रुचकर आणि खूप चविष्ट असे पापड होतात आणि हे पापड कमीत कमी एक वर्षभर आरामात व्यवस्थित टिकतात. फक्त आपल्याला हवाबंद डब्यामध्ये व्यवस्थित ठेवायचे आहेत. तर बघा, इथे आपला हा पोळ वळून झालेला आहे. त्यानंतर असा आपल्याला शिलाईचा दोरा घ्यायचा आहे आणि दोऱ्याच्या साहाय्याने दोऱ्याला अशी आडी मारून आपल्याला हे लाट्या कट करून घ्यायच्या आहेत. बघा, या पद्धतीने अशा बघा एकसारख्या लाट्या होतात. तुम्ही सुरीनेही कट करू शकता, परंतु आपल्याला दोऱ्याची पद्धत खूप म्हणजे एकसारख्या लाट्या होतात या पद्धतीने जर केल्या तर, आणि सोपी जाते लाट्या बनवायला. बघा, या पद्धतीने लाट्या करून घेतल्या आहे बघा सगळ्या मी. आणि आता आपल्याला ह्या लाट्या एखाद्या डब्यामध्ये किंवा एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून ठेवायच्या, म्हणजे सुकणार नाही. आणि आपल्याला पापड लाटायला घ्यायचे. तर बघा, इथे एक लाटी मी घेतली अशी, त्या लाटीला पीठ लावून घेतले आणि आपल्याला इथे पापड लाटून घ्यायचा आहे. तर भरभर हा पापड असा तयार होतो, अगदी कमी वेळात होणारे, न कुटता एकदम चविष्ट आणि रुचकर होणारे हे पापड जरूर ट्राय करा आणि कसे झाले मला कमेंटमध्ये सांगा. बघा, या पद्धतीने आता इथे आपला पापड लाटून झालेला आहे. याच पद्धतीने सर्व पापड मी आता लाटून घेते. बघा, खूप सुंदर असा. बघा, इथे या पद्धतीने पापड सर्व लाटून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हे पापड कोवळ्या उन्हामध्ये थोडेसे वाळवून घ्यायचे. तर बघा, इथे 8-8:30च्या दरम्यान मस्त कोवळं ऊन पडतं, त्यावेळेला मी हे पापड असे एक साडीचा कपडा अंथरून त्यावरती असे पसरवून घेतलेले आहेत. आणि हे आपल्याला एक 15 ते 20 मिनटं किंवा अर्धा तास आपल्याला हे सुकवून घ्यायचे आहे. आणि हा पापड जर असा वरती उचकायला लागला तर आपल्याला पुन्हा हा पलटवून घ्यायचा आहे. बघा, या पद्धतीने असा.
खूप सुंदर हे पापड इथे तयार झालेले आहेत. बघा, या पद्धतीने असे आपल्याला हे पापड उलटवून घ्यायचे आहेत. थोडेसे कोवळ्या उन्हात उलटे पालटे केले की पापड वर्षभर छान व्यवस्थित टिकतात. तर इथे व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.